मुंबईतलं परिवर्तन हे भाजपाच्या नेतृत्वाखालील सरकारच्या कार्यकाळात झालेलं परिवर्तन असून मुंबईच्या संस्कृतीला धक्का न लावता आणखी परिवर्तनकारी प्रकल्प आणले जातील असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबईत बोरिवलीत मागाठाणे इथल्या जिजाऊ चौकाचं लोकार्पण आज फडणवीस यांच्या हस्ते झालं तेव्हा ते बोलत होते. जेव्हा मुंबईकरांच्या हिताचे निर्णय घेण्याची वेळ होती तेव्हा कोणाचं तरी वैयक्तिक हित साधण्यासाठी हे निर्णय घेण्यात आले नाहीत अशी अप्रत्यक्ष टीका त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. स्वतः प्रकल्प आणायचे नाहीत मात्र जे प्रकल्प आणतात त्यांना विरोध करायचा अशीच कायम त्यांची भूमिका राहिल्याची टीका फडणवीस यांनी केली. रयतेला गुलामगिरीतून सोडवण्याचा मंत्र शिवाजी महाराजांनी दिला. अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण होणार आहे असं त्यांनी सांगितलं. कारसेवकांच्या बलिदानातून राममंदिर उभं राहत आहे असं ते म्हणाले. काहींचं हिंदुत्व फक्त भाषणापुरतं आहे असा टोलाही त्यांनी लगावला. संस्कृतीचा अभिमान असणाऱ्या, गुलामगिरीची प्रतीकं नष्ट करणाऱ्या आणि येत्या काळात जगातलं उत्तम राष्ट्र म्हणून उदयाला येणाऱ्या नव्या भारताची निर्मिती पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत याकडे त्यांनी लक्ष वेधलं.